नर्मदे हर. आज परिक्रमेचा तिसरा दिवस. रात्री ज्या आश्रमाला थांबलो होतो तिथून आम्ही सगळे निघालो आहेत परिक्रमावासी. तर मैयाच्या तटाने हळूहळू हळूहळू दुसऱ्या पुढच्या आश्रमाकडे प्रस्थान. दुसरा पुढचा आश्रम आहे 15 किलोमीटरवर. जेवणाच्या आधी तिथपर्यंत पोहोचायचं आहे. इकडं पूर्ण परिक्रमावासी येताना. परिक्रमावासी पूल क्रॉस करताना हा पूर्ण आपल्या पाण्याचे जे निळे ड्रम असतात त्याच्यापासून बनलेला पूल आहे. एका वेळेस एक एक दोन दोनच परिक्रमावासी जातात. नर्मदे हर.
चला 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 चला, चांगलं भक्कम फुल आहे, काय देऊ नका. हजार हजार.
नर्मदे हर. बाबाजी रुकिए आप भी.
बाबाजी रुकिए, पाच पाच जण. नर्मदे हर.
नर्मदे हर. महाराजजी तुमच्या आधी मी पूर्ण परिक्रमावासीची लाईन पूल क्रॉस करण्यासाठी तिकडं मागं भरपूरसे परिक्रमावासी येताना. नर्मदे हर.
नर्मदे हर.
बकावा गाव आहे. इथं फक्त शिवलिंग खूप म्हणजे खूप सारे शिवलिंग बनवले जातात पूर्ण भारतात. मोस्टली इथूनच शिवलिंग. अजून दुकानं बंद आहेत, पण बघा असे खूप खूप साऱ्या मोठमोठ्या दुकान आहेत. शिवलिंग, फक्त शिवलिंग.
2-5 मिनिटं.
हं?
2-5 मिनिटं पुढचं पेटलं पाहिजे. या तेव्हा माऊली थोडं मध्ये आश्रमात चालले.
इथे चाय प्रसादी सेवा दिली जाते सगळ्या परिक्रमावासियांसाठी. काही नर्मदे हर. काही परिक्रमावासी चाय प्रसादी घेऊन निघालेत, आपला मार्गस्थ झालेले. नर्मदे हर. तर प्रत्येक जण आपलं राम राम जसं घालतो तसं प्रत्येक जण नर्मदे हर हे प्रत्येक परिक्रमावासीला करीत राहतात. नर्मदे हर, नर्मदे हर करू दे. नर्मदे. नर्मदे हर.
बाहुबली धनंजय चौधरी यूट्यूब चैनल है हमारा, भजन गाएंगे.
जी जरूर.
सर्च करना.
बोलिए.
बाहुबली धनंजय चौधरी.
जी जी.
नर्मदे हर. तर आज आमचा पायी परिक्रमेचा तिसरा दिवस आहे आणि आज आहे 5 नोव्हेंबर 2025 आणि आज कार्तिकी पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी आज माझा जन्मदिवस आहे. माझ्या शेजारी बसलेल्या मावशी आहेत, त्यांचाही जन्मदिवस आहे आणि माझ्यावरती प्रेम करणारे सगळं नर्मदा परिक्रमावासियांनी हा एक छोटासा केक आणलेला आहे. तर आम्ही तो आश्रमात न साजरा करता, काही नियम असतात, अटी असतात, तर आम्ही रस्त्याच्या कडेला लिंबाच्या झाडाखाली आणि इथे केळीच्या बागेच्या इथे तो आम्ही बड्डे आहे तो आज आम्ही साजरा करतोय. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता आडवा घ्या तर सगळ्यात मोठा अलाराम येतो.
पाहिजे ना कोणाच तरी.
आडवा घ्या.
एडिट करते ना.
तर आज कार्तिकी पौर्णिमा आणि जन्मदिवस आलेला आहे 5 नोव्हेंबर 2025 आणि या मावशींचाही सुद्धा आज जन्मदिवस आहे. तर माझ्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या नर्मदा परिक्रमावासियांनी आश्रमातनं आम्ही सेलिब्रेट करता वाढदिवस तो आम्ही रस्त्याच्याच कडेला, कारण काही नियम अटी असतात, ते पण आपण पाळले पाहिजे. तर सर्वांनी प्रेम करणाऱ्यांनी हा केक आणलेला आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळात तो साजरा करतोय. नर्मदे हर. आता नाही उठला.
आई ये.
थांबा पुढे.
एवढं मोठं नियोजन कोणी केलं? नियोजन नियोजन लाईटर साईडला गेलं.
नाही, सगळ्यांना द्यायला आलेत बर्थडे.
आपण साईडला
एक 5च मिनिटं मी रामरक्षा म्हणते.
आता एकाने आणि सांगा.
बसा.
आम्ही केक आणल्यामुळं माईने आम्हाला लायटर गिफ्ट पण दिलेलं आहे.
मंत्रस्य बुध कौशिक ऋषी श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप सीता शक्ती श्रीमान श्री सीतारामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्र जपे विनियोगं अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहु धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतवासोवसानं नवकमण्डलं त्वन्नेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढ सीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतुङ्गजटामण्डलं रामचंद्रं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं व्योमोचारिणं छद्मचारिणं न दृष्टमतिशक्ता ते रक्षितं रामनामगे रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वास्मरं नरो नली. दिवसाच्या दिवशी गौरीला आणि मावशीला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला उदंड आयुरारोग्य लाभो ही महागणपतीच्या चरणी ना नर्मदा मैया चरणी प्रार्थना. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
कापायचा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
नर्मदे.
हर.
एक शॉट घ्या ना.
चिंचेचे झाड आले, सगळे दमून आलेले परिक्रमावासी तिथं थांबलेले आहेत. आणि तिथं सेवेसाठी I think चहा प्रसादी सेवेसाठी आहे तिथे सगळ्यांना. नाही, ताक प्रसादी आहे, ताक राम हे आज सगळ्यांना आता तिथं ताक वाटलं जातं आहे. आता मस्त ताक पिऊ. नर्मदे हर, नर्मदे हर. गाडवाटातून जाण्याचा रस्ता आश्रमाकडे एक 13 किलोमीटर चालून पण अजून आश्रम आलेलं नाही आहे, जिथं दुपारचं आपलं जेवण होणार आहे.
हा नर्मदे हर. 15 किलोमीटरचा चक्क पायी प्रवास करून जेवणासाठी आता तेली भटायान या गावापर्यंत आलेलो आहे. अजून आता आश्रमपर्यंत जायचं आहे. अजून 1 किलोमीटर आश्रम आहे. आश्रमात जाऊ, भोजन प्रसादी करू, एक अर्धा तास आराम करून परत आपण कंटिन्यू प्रवासाला लागू. नर्मदे हर. महानर्मदा अन्नक्षेत्र आश्रम आलेलं दिसतंय जवळपास. इथं आसन लावायचं काय, खूप गर्दी आहे. तिकडं मैया आहे. भटायन बुजुर्ग साधू सेवा 3 दिन भोजन का से एक तेरे बुर्ज भटायन. आश्रमात परिक्रमावासी जेवण करताय, इकडं आराम करताय. भट्यान बुजुर्ग भट्यान इथं नर्मदा मैयाचं म्हणजे एवढी मोठी थडी आहे, एकदम समुद्रासारखं एकदम मोठं या अशा प्रकारे दिसतंय. नर्मदा मैया तेरी भट्यान मधून आपण निघालोय पुढच्या आश्रमासाठी. पुढच्या आश्रमाची दुरी आहे 10 किलोमीटर. आता 10 किलोमीटर पायी चालून आपल्याला रात्रीचं विश्राम आणि भोजन तिथं मिळणार आहे. आज ज्या मैयांचा वाढदिवस होता परिक्रमावासी, त्या गौरी मैयांकडनं आज भोजन प्रसादी वाढदिवसानिमित्त काहीतरी आम्ही स्वतःच बनवणार आहेत आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने. नर्मदे हर. बुजुर्ग भटायांपासून एक 2-3 किलोमीटर पुढे आल्यावर परिक्रमावासी चालतायत. उन्हाच्या एकदम तडाख्याने प्रत्येकाचं डिहायड्रेशन, कुणाला वॉमिटिंग, कुणाला अशक्तपणा ह्या पद्धतीने काही लोक मागं थांबलीत, काही लोक आराम करून निघालीत पुढे. अजून 5 किलोमीटर पुढचा, 5 ते 7 किलोमीटर पुढच्या आश्रमाचा रस्ता आहे. तोपर्यंत आपण कंटिन्यू चालायचंच आहे. सांभाळा, सांभाळून.
आपल्या शिरूर तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील या मुक्ताबाई मावशी आहेत. यांचा आपण सुंदर असा गोड अभंग ऐकूयात.
लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज. वासनेचे बीज जळणी जाय, वासनेचे बीज जळणी जाय, वासनेचे बीज. मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी. सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे. मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी. नाही कंठी कंठी प्रेम दाटे नैनी तीर लोटे, कंठी प्रेम दाटे नैनी तीर लोटे, हृदय प्रगटे राम रूप, हृदय प्रगटे राम रूप, हृदय प्रगटे राम रूप पुण्य परिउपजित पूर्व पुण्य, परिउपजित पूर्व पुण्य, परिउपजित पूर्व पुण्य, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी. सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी.
नर्मदे.
आता आमच्या माझ्या वाढदिवसानिमित्त आज गवळण मावशी सुंदर एक अशी गवळण म्हणणार आहे.
मी येडा वाकडं म्हणजे मला येईल.
गवळण मावशी म्हणा ना गवळण आता.
आता ससाबड गावात पोचलोय. ससाबडपासून काहीतरी 1-2 किलोमीटर आता आश्रम बाकी राहिले. सगळे परिक्रमावासी पाण्यावर पाणी लागलंय. असं लहान लहान पोर आपल्याला नर्मदे हर्ष करत चॉकलेट मागत राहतात, असलं तर द्यायचं. ससावडपासून आता आश्रमकडे जाताना 2 तास, सॉरी, 2 किलोमीटर 1 तास.
नर्मदावासी आश्रमाची वाट पाहताना कधी येईल आश्रम, हा प्रत्येकाच्या मनात एकच विचार, आश्रम कधी येईल, आश्रम कधी येईल, आश्रम कधी येईल. त्याच आशेने एक कंटिन्यू चालत राहणारे परिक्रमावासी. अरे वा, या प्रकारे इथे, ह्या अशा प्रकारे इथे पाण्याच्या छोट्या डबक्यातून जायचं आहे. अरे नर्मदा खंडी, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. कुठंतरी एक आशेचा किरण लागलाय समोर. एक छोटंसं आश्रम आहे, पण गर्दी खूपच आहे. त्या आश्रमात तर होणारही नाही, पण बघू आता पटंगणात मी काही करता आलं तर. एक छोटीसा नाला आहे, तेवढा आता पार करावा लागेल. परिक्रमावासी बिलकुल पण चालण्याच्या स्थितीत नाही आहे. मी स्वतःही आज चालण्याच्या स्थितीत नाही आहे, तरी आता तिथपर्यंत जाणं गरजेचंच आहे. जे असेल ते जेवणाची सोय होईल नाही होईल माहीत नाही आज, पण याच्या पुढे तर कोणी कोणी जाणार नाही आहे. गावातल्या माणसांना बोलवून मदत मागावी लागणार आहे आज. त्यामध्ये एक आजी तिथं पडलेली दिसत आहे, एक पाय सरकलेलं दिसत आहे त्या आजींचा. थोडं रिस्की आहे. हा असा आश्रम आहे, गर्दी खूप आहे. जेवणाची व्यवस्था होईल का नाही माहीत नाही, बाबाला विचारावं लागेल. प्रकारे इथं ही काही सोय नाही म्हणून अजून पुढचा आश्रम 3 किलोमीटर तिकडं जाण्याचा विचार करून सगळे परिक्रमावासी पुढच्या आश्रमाकडे प्रस्थान करत आहेत. काही थकून इथं आराम करत आहेत.
अजून एक खेड गावाला आहे आता, अमलाथा. अमलाथाच्या पुढे नर्मदे हर गुरुजी. अमलाथापासून पुढे अजून आश्रम पुढे. नर्मदे हर. नर्मदे हर गुरुजी, नर्मदे हर. जुन्या पद्धतीचे घर अजून बी आहे इकडं. हे पोर आपल्याला एनर्जी वाढवायचे काम करतात नर्मदे हर बोलून. नर्मदे हर, नर्मदे हर हर. प्रत्येक वळणावर प्रत्येक गावात असं निशाण केलेलं असतं, परिक्रमा मार्ग, नर्मदा परिक्रमा मार्ग. त्या निशाणाकडे आपण तो निशाण फॉलो करायचं गावात आणि त्याप्रमाणे आपण जायचं, तिकडे जाऊ शकतो. तर ते मागचं निशाण पाहिलं तर हे पुढे एक पाटी आहे. नर्मदा परिक्रमा मार्ग. जिथं काही निशाण नाही तिथं असंच काहीतरी जंगलांमध्ये चिंधी कापड काहीतरी बांधलेलं असतं झाडाला, त्याप्रमाणे आपण फॉलो करत चालायचं. ते आपण पुढच्या व्हिडिओत दाखवतो मी कुठं जंगलात गेलो तर. मागील 3 किलोमीटरपासून परिक्रमावासी चालत आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक माणसाला विचारत आहेत आश्रम किती दूर आहे. प्रत्येकाच्या तोंडातून 1 किलोमीटर आहे, 1 किलोमीटर आहे, 1 किलोमीटर करत करत आम्ही 3 किलोमीटरच्या पुढे आलो आहे. तरी आश्रम यायचं नाव दिसेना. सूर्यनारायण पण आपल्या आता सूर्यास्ताच्या मार्गाला लागलेले आहेत. सूर्यास्ताच्या आधीपर्यंत नियमाप्रमाणे आपल्याला आश्रमात पोहोचायचं आहे.
समोर अजून एक आशेचा किरण दिसतोय, आश्रम. पण आश्रम अजून खूप छोटं दिसतंय. माहीत नाही त्या आश्रमातही सोय होते की नाही होत. इकडं सूर्यास्त चालू आहे. आश्रम तर भेटलंय, पण मस्त आता ओपन प्लेसचा आश्रम आहे. सगळ्या परिक्रमावासींनी तर आता आसनबद्ध झालेत. काही परिक्रमावासी पुढच्या आश्रमात गेले, काही इथं थांबले सगळे. नर्मदे हर.